महाराज, महाराज, अहो महाराज, महाराज काय झालं तुम्हाला? महाराज, महाराज उठा महाराज, महाराज मला सोडून गेले काय? महाराज, पाणी.
ए परधान्या, अरे का थुकतो का मी अंगावर? अजून जिवंत आहे मी.
तुम्ही काय स्वतःची खोपडी फोडून घेत होते?
अरे परधान्या, चीन मध्ये दहा लाख वर्षापूर्वीची जुनी खोपडी सापडली आहे.
अहो मग महाराज खोपडी तिकडे सापडली, पण तुम्हाला फोडायची काय गरज आहे?
अरे पण मला पण बघावं लागेल ना, मग किती जुनी खोपडी येते.
अहो महाराज, या जंगलामध्ये एवढ्या सगळ्या खोपड्या सापडतात, त्याची तर मोठी खबर होत नाही.
अरे तसं नाही रे परधान्या, चल तू सांगतो मी, चल चल माझ्या मागं. प्रधान्या, ही खोपडी चीन मधल्या हुबेई नावाच्या प्रांतात मिळाली आहे आणि याचे बारीक बारीक तुकडे करून शास्त्रज्ञांनी संगणकावर जोडले आहेत.
म्हणजे पजल गेम मारा ना महाराज.
उतर खाली.
चुकलं महाराज.
काय चुकलं? बदल गेम का? अरे येडाबिडा आहे का रे? आणि कळलं आहे की ही खोपडी होमो इरेक्टस नाही.
हा म्हणजे व्हीआयपी खोपडी आहे.
तू आता उतर खाली, उतर खाली, उतर उतर खाली, उतर खाली.
नाही नाही चुकलं ना महाराज. बाबा महाराज, महाराज बाबा उतरतो उतर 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 उतरतो.
हल. अरे थांब, मला पण घे की.
या तुम्ही तुमचं.
ए परधान्या, मायला परधान्या, तू ही खोपडी नाही फोडली ना तर नावाचा महाराज नाही. उतरू कसा मी? परधान्या थांब, मी तुला उतरूनच दाखवतो. अरे परधान्या, ए परधान्या, अरे परधान्या वाचव, ए परधान्या, परधान्या, परधान्या रे, ए परधान्या, परधान्या, परधान्या स्टॅच्यू. अरे परधान्या, शास्त्रज्ञाच्या म्हणण्यानुसार आपली प्रजाती होमोसेपियन्स आहे आणि कदाचित दहा लाख वर्षापूर्वी सुरू झाली असेल.
पण महाराज, आमच्या पूर्वजापेक्षा तुमचे पूर्वज जास्त जुने वाटते तो.
हो रे परधान्या, अरे इतिहास आपल्याला शिकवतो की आपण खूप जुने आहोत.
पण महाराज तुमचं वय लय वाटतंय बघा. पण
गो.
मारू का तुला? मारू मारू
महाराज नका महाराज, ऐकतो ऐकतो मी.
ऐक मग. हे पाय प्रधान्या, शास्त्रज्ञाच्या म्हणण्यानुसार होमो इरेक्टसची खोपडी आठ लाख वर्षापूर्वीची, युनिशियांची खोपडी दहा लाख वर्षापूर्वीची आणि आपली खोपडी फक्त तीन लाख वर्षापूर्वीची.
आपलं तसंच असतंय महाराज.
अरे प्रधान्याला डीएनए मिळाला नाही, त्यामुळे शास्त्रज्ञ पक्का मानत नाहीत.
हाय बिनी मिळालं नाही अजून. हा मग महाराज हे तर प्रकरण असतं ते व्हॉट्सअप फॉरवर्ड सारखं झालं ना.
<laughs> च्या आईला प्रधान्या, तू येडा बिडाच आहे रे. अरे शास्त्रज्ञांचं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी नसतं रे.
हो का?
आणि मग अरे मानवाचा वंश फक्त आफ्रिकेतच नव्हता, तर आशियातही हा विकसित होत होता.
म्हणजे महाराज आपण आंतरराष्ट्रीयच आहोत. Made in Asia, made in Africa.
हो, पण आपण जगाचं मिश्रण आहोत.
हा <laughs> म्हणूनही जगाचा गोंधळ पण असा मिश्रणच आहे बघा महाराज.
अरे प्रधान्या, दहा लाख वर्षापूर्वीची खोपडी आपल्याला सांगते की आपला प्रवास खूप जुना आहे आणि हा प्रवास अजूनही चालूच आहे.
अहो महाराज तो प्रवास चालू राहील हो, पण असं तुम्ही स्वतःची खोपडी नका फोडीत जाऊ आणि माझी बी फोडीत होतात.
अरे नाही रे प्रधान्या, अरे आपल्याला आपल्या खबरी दरबारचा प्रवास पण चालूच ठेवायचा आहे.
चला मग महाराज.
हा चला.
<laughs>